amravati शहरात मानसिक शांतता, सकारात्मक जीवनशैली आणि राजयोग ध्यानाचा संदेश देणारी एक विशेष आध्यात्मिक पर्वणी आयोजित करण्यात आली आहे. प्रजापिता bramakumari ईश्वरी विश्वविद्यालय अमरावती यांच्या वतीने समाजातील विविध घटकांसाठी एक ते दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत नऊ दिवसीय विशेष कार्यक्रम शृंखलेचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमांना आंतरराष्ट्रीय वक्ते व लाईफ कोच डॉक्टर सचिन परब यांचे मार्गदर्शन लाभणार आहे.
प्रजापिता bramakumari ईश्वरीय विश्वविद्यालय अमरावती यांच्या पुढाकारातून समाजातील सर्व स्तरांवरील नागरिकांसाठी नऊ दिवसीय विशेष कार्यक्रम शृंखला आयोजित करण्यात आली आहे. एक ते दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत अमरावती शहरातील विविध प्रतिष्ठित शैक्षणिक संस्था, सामाजिक केंद्रे तसेच हॉटेल्स येथे नियोजित वेळापत्रकानुसार हे कार्यक्रम पार पडणार आहेत. या विशेष कार्यक्रमांमध्ये आंतरराष्ट्रीय वक्ते, लाईफ कोच व राजयोग प्रशिक्षक डॉक्टर सचिन परब मुंबई हे मार्गदर्शन करणार असून आजच्या या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जीवनात मानसिक शांतता कशी मिळवावी यावर सखोल मार्गदर्शन केले जाणार आहे. या कार्यक्रम शृंखलेत वरिष्ठ नागरिक, महिला, युवक, विद्यार्थी, व्यावसायिक तसेच लहान मुलांसाठी स्वतंत्र सत्रांचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमामध्ये डिजिटल वेलनेस, तणावमुक्त जीवन, सकारात्मक विचार, यशस्वी जीवनाचे सूत्र, मानसिक शांतता आणि राजयोग ध्यान या विषयांवर मार्गदर्शन केले जाणार आहे. दरम्यान सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अमरावती येथील hanumaangadi परिसरात साडेचार एकर क्षेत्रावर उभारण्यात आलेल्या भव्य रिट्रीट सेंटरचा उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला आहे. या उद्घाटन सोहळ्यास आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्यासह विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, प्रशासनातील अधिकारी तसेच bramakumari संस्थेचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आयोजकांच्या मते या कार्यक्रम शृंखलेचा मुख्य उद्देश आजच्या धकाधकीच्या जीवनात मानसिक शांती, भावनिक संतुलन आणि आत्मिक सशक्तीकरण साध्य करणे हा आहे. राजयोगिनी bramakumari सीता दिदी यांनी अमरावतीकरांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
नमस्कार, अमरावती bramakumari परिवारातर्फे आपलं सगळ्यांचे स्वागत. मी डॉक्टर स्वप्नील सोनवणे आणि आदरणीय राजयोगिनी सीता दिदीजी, जिल्हा संचालिका अमरावती यांच्यातर्फे आपल्या सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे की दिनांक दोन फेब्रुवारी ते पाच फरवरीपर्यंत अमरावती येथे रोज संध्याकाळी संमेलन हॉल येथे साडेपाच ते सात वाजेपर्यंत विविध क्षेत्राच्या विविध विषयांवर आपण कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्यामध्ये महिलांसाठी आहे, सिनियर सिटीजनसाठी आहे, बिझनेस क्लाससाठी आहे आणि स्पेशली मुलांसाठी डिजिटल वेलनेस ह्या विषयावर आहे. सो आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की आपण ह्या ठिकाणी यावे, कारण पूर्ण कार्यक्रम जे आहे निशुल्क आहे. सो ह्या पूर्ण कार्यक्रमाचा आपण आनंद घ्यावा आणि त्याच्यात त्याच्याकडून लाभान्वित व्हावे. त्याचप्रमाणे सहा तारखेला सकाळी दहा वाजता hanumaangadi येथे bramakumari रिट्रीट सेंटरचं विधिवत पुतळीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ह्या कार्यक्रमामध्ये आदरणीय रवी राणाजी, त्याचप्रमाणे नवनीत राणाजी, त्याच्यानंतर अमरावतीचे कुलगुरू, त्याचप्रमाणे आमदार श्री बळवंत वानखडेजी ह्या सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी रिट्रीट सेंटरचं भव्य बांधकामाची सुरुवात होत आहे. त्यामुळे सगळ्यांना आपल्याला आव्हान आहे की सहा तारखेला सकाळी दहा वाजता आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी.
मानसिक शांतता आणि सकारात्मक जीवनाचा मार्ग दाखवणारी ही नऊ दिवसीय विशेष कार्यक्रम शृंखला अमरावतीकरांसाठी नक्कीच लाभदायक ठरणार आहे. राजयोग ध्यानाच्या माध्यमातून जीवनात संतुलन साधण्यासाठी नागरिकांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.